राज्य शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षण सप्ताह करण्यास सुरुवात झालेली आहे. तिसऱ्या दिवशी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये क्रीडा दिन मोठ्या आनंदात संपन्न झाला. सदरच्या खेळात 5वी ते 10वी पर्यंतचे सर्व विद्यार्थी सहभागी होऊन आनंददायी स्वदेशी खेळ खेळत होते. यावेळी शिक्षक वृंद यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता आणि यातून संघकार्य आणि एकता ही मूल्ये विद्यार्थिनींच्या मनात रुजली गेली. इयत्ता 5वी ते 10वीतील विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात साखरपेंडी, सुरपारंबी, हारहार गवळ्या, सायकल चाक फिरवणे यासारख्या खेळांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. क्रीडा प्रमुख US Patil, RM Patil यांनी मार्गदर्शन केलं. जुन्या ग्रामीण खेळाचा आनंद या विद्यार्थ्यांनी लुटला. स्वदेशी खेळ जिबली, बुद्धिबळ, खो खो, कबड्डी, धावणे, लंगडी, लांबउडी, उंच उडी इत्यादीचं आयोजन करण्यात आलं. सापशिडी, बुद्धिबळ, लगोरी आणि स्वदेशी 75 खेळांच्या यादींचं वाचन करण्यात आलेल्या पहिल्या तासिकेला क्रीडा दिन साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी मोठ्या आनंदाने या खेळाचा आस्वाद घेतला. Bureau report, SBN Marathi, सैनिक टाकळी.